आपल्या या ब्लॉगमध्ये. तर हा तिसरा भाग आहे मित्रांनो. या तिसऱ्या भागमध्ये तुम्हाला नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आपला भाग आहे तिसरा. तिसऱ्या भागमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो कृषी प्रदर्शन बघायला पुणे येथे. तर आपला तिसऱ्या भागमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला पहिला भाग बघितला असेल तुम्ही, दुसरा भाग बघितला असेल तर आता तिसरा भाग तुम्ही बघा नक्की. तर तिसऱ्या भागामध्ये आपण दाखवा दाखवणार आहे कृषी व निविष्ठा. तर मित्रांनो यामध्ये काय आहे ते आपण बघणार आहे. आणि तिसऱ्या भागमध्ये आपला स्वागत आहे मित्रांनो. तिसरा भाग चालू करणार आहे आणि तिसऱ्या भागामध्ये तुम्हाला अजून बरंचसं काही बघायला भेटेल मित्रांनो. चला तर मित्रांनो उशीर करणार नाही, तुम्हाला तिसऱ्या भागामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. कृषी प्रदर्शनमध्ये पुण्यामध्ये आला आहे. तर चला तर मित्रांनो, तर आपण चालू आहे कृषी निविष्ठामध्ये ॲग्री इनपुटमध्ये बघणार आहे काय आहे तर नवीन त्याच्यामध्ये ते तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. ॲग्री इनपुटमध्ये जर बरेचसे काही असतात गोष्टी मित्रांनो ते आपल्या तर बघू शकता मित्रांनो. तर आपल्या तिसऱ्या भागमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर K B bio agro private लिमिटेडचं बी म्हणजे औषधी आहेत ते संपूर्ण स्वतः औषधी बनवतात. शेतीसाठी जे औषधी लागत असते ते संपूर्ण शेतीसाठी औषधी बनवते ही company K B bio agro agro private limited. तर आता भरपूर गर्दी होत आहे मित्रांनो. तर बघू शकता हे वसंत हनी मित्रांनो, वसंत हनी आणि त्याचं म्हणजे स्वतः बनवतात हे मध आणि कंपनी पण यायची स्वतःची प्रोडक्शन मित्रांनो बघू शकता हे. तर त्यासाठी पण तुम्ही यूज करू शकता आणि बघू शकता कशा प्रकारे लागते. तर
मध्ये
हा मध्ये तर आपण टेस्ट बघू कशा प्रकारे. तर तीनशे साठ एक किलो तीनशे साठ, अर्धा किलो दोनशे रुपये.
तुम्ही तुम्ही निर्माता घ्यायचे
कोणतं पाहिजे?
अर्धा किलो दे ना.
एकदम ओरिजिनल मित्रांनो, मध असं लागत नाही आपल्याला कधी.
तीनशे साठ.
तर बघू शकता मित्रांनो टँक बनवण्यासाठी टँक बनवण्याची डाय आहे, याच्यामध्ये डाय बनते. ते तुम्हाला त्याचं प्रोडक्ट दाखवलं कशा प्रकारे डाय टँक बनते. तर याच्यामध्ये ही डाय आहे, म्हणजे याच्यामध्ये डायरेक्ट तुमचा टँक बनतो आणि बनल्याच्या नंतर तसा प्रकारे दिसते डाय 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 डाय. तर हे पाण्याची टँक बनवण्यासाठी डाय बनवली आहे बघू शकता. तर तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता, हे डाय विकत घेऊ शकता आणि डाय डाय बनवून तुम्ही असं समोरचे जे प्रोडक्ट दाखवले आहे टँक, तसं टँक डायरेक्ट बनवू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे ही टँक तयार होते मित्रांनो, बघू शकता संपूर्ण मजबूत. तर हे आहे दोन हजार लिटर ते टाकी आहे मित्रांनो, बघू शकता. आणि समोर अशी डाय ठेवली आहे, या डायमध्ये तयार होणार आणि झाल्याच्या नंतर असा प्रोडक्ट बनणार. बघू शकता किती मोठी एकदम डाय बनली आहे. तर टाकी अशी बनते मित्रांनो.
कॅन म्हणजे तो हे का माझ्या ह्याच्यात नाहीये वाटतं ते.
तर बघू शकता आपल्या घरामध्ये कसे झाडं लावू शकतो, अशा प्रकारे आपण झाडं लावू शकतो आणि फळभाज्या पण लावू शकतो मित्रांनो. अशा प्रकारे ही कुंडी बनवली आहे बघू शकता. कुंडीमध्ये असे संपूर्ण झाडं लावले आहेत आणि मित्रांनो थर्माकॉलचं आहे बघू शकता. थर्माकॉलमध्ये याने झाडं लावले आहेत आणि थर्माकॉलची कुंडी बनवली आहे. तर हे संपूर्ण इस्रायलची शेती मित्रांनो, इस्रायलमध्ये कशा प्रकारे शेती केल्या जाते त्याच्या प्रकारे तुम्हाला दाखवली आहे संपूर्ण, बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता ही पत्ताकोबी आहे वरती. तर अशा प्रकारे मित्रांनो हे इस्रायल देशामध्ये शेती केली जाते आणि हे संपूर्ण आपल्या भारतामध्ये पण काही दिवसांना होऊ शकते अशी शेती. तर अशा प्रकारे ही इस्रायलची शेती आता अत्याधुनिक झाली आहे आणि कमी पाण्यामध्ये आणि कमी मातीमध्ये ही भाजीपाला इथं मित्रांनो भाजीपाला इथं म्हणजे तयार केला जातो. तर बघू शकता मित्रांनो इथं परत काकडी आहे, काकडीचा वेल आहे, परत ही आपली हिरवी काकडी आहे. आणि हे संपूर्ण बघू शकता यार माती पण नाही मित्रांनो याच्यामध्ये, माती पण नाही याच्यामध्ये, बिना मातीची शेती करतात मित्रांनो हे इस्रायल देशामध्ये. आणि वेगवेगळ्या प्रकारचे फळ फळभाज्या घेतात मित्रांनो इस्रायल देशामध्ये. अशाच प्रकारे शेती केली जाते संपूर्ण इस्रायल देशामध्ये. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ही शेती करत आहे बाहेरच्या देशामध्ये मित्रांनो. आपल्या देशामध्ये एवढी शेती असून पण भाजीपाला जास्त होत नाही आणि बाहेरच्या देशामध्ये एवढे भाजीपाला घेतात मित्रांनो. कमी पाण्यामध्ये आणि कमी शेतीमध्ये, म्हणजे जास्त माती लागायचं काम पण नाही, कमी याच्यामध्ये तुम्ही असं फळभाज्या घेऊ शकता. असं इस्रायल देशामध्ये तर चालू आहे, तसं आपल्या देशामध्ये तर अजून नाही, कारण एवढी शेती आपल्या देशामध्ये. तर बघू शकता तुम्ही. तर हे टमाटर पण बघू शकता कशा प्रकारे येतं. तर बघू शकता ही मिरची मित्रांनो, पिवळ्या कलरची मिरची आहे, हे पण पिवळ्या कलरची मिरची मित्रांनो. म्हणजे कमी पाण्यामध्ये आणि कमी शेतीमध्ये ही संपूर्ण शेती केल्या जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो हे संपूर्ण इस्रायली शेती तुम्हाला दाखवली आहे, कशा प्रकारे इस्रायली शेती तयार करतात मित्रांनो बाहेरच्या देशामध्ये. तसं आपल्या देशामध्ये पण होऊ शकते मित्रांनो केली तर, कमी मातीमध्ये आणि कमी पाण्यामध्ये शेती करू शकता तुम्ही डायरेक्ट. तर या तुम्हाला शॉपमध्ये संपूर्ण खत बीज बघायला भेटेल आणि औषधी बघायला भेटेल, अलग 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 प्रकारच्या औषधी तुम्हाला बघायला भेटतील. संपूर्ण या शॉपमध्ये दुसरं काही बघायला भेटणार नाही, तुम्हाला संपूर्ण औषधीच भेटेल आणि वेगवेगळ्या कंपन्यांच्या औषधी आहेत मित्रांनो. तर बघू शकता संपूर्ण औषधी टोटल जेवढ्या औषधी आपल्याला शेतीसाठी लागतात तेवढ्या औषधी या संपूर्ण सेक्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. संपूर्ण औषधीच बघायला भेटेल, अजून काही बघायला भेटणार नाही. बघू शकता Aloe Vera natural seeds and private limited. तर या कंपनीचं आहे मित्रांनो, ॲलोवेरा कंपनीचे फळभाज्या आणि म्हणजे या कंपनीचे बिया पण भेटत असतील तुम्हाला. हे बघू शकता ॲलोवेरा आहे, मिरची, परत कारली, म्हणजे यांच्याकडे हे बी आहे मित्रांनो या कंपनीचं, ॲलोवेरा कंपनीचं. तर बघू शकता कशा प्रकारे बी पण ठेवलं आहे विकण्यासाठी. आणि त्याचं असं प्रकारे हे मित्रांनो त्याचं ॲलोवेरा बी जर तुम्ही लावलं तर अशा प्रकारे फळभाज्या येतात मित्रांनो. कॅमेरा पण नाही कांद्याला. बघू शकता झेंडूच्या फुलाचे जे बी असते तिथं बी ठेवले आहे, त्या बी चांगल्या प्रकारे मित्रांनो झेंडूचे फुलं येतात आणि एकदम नॅचरल मित्रांनो फुलं येतात. आणि म्हणजे ते कांद्याचं बी, झेंडूचं बी यांच्याकडे भेटते मित्रांनो, टरबूजाचं बी. तर बघू शकता कशा प्रकारे टरबूजचे पण मित्रांनो मोठमोठे टरबूज आहेत, जबरदस्त मोठमोठे टरबूज आहे, त्याचं बी आहे यांच्याकडं. तर कांदे पण बघू शकता वेगवेगळ्या प्रकारे कांदे मित्रांनो.
तर बघू शकता केळाचे पण प्रकार आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या केळाचे. परत हे साऊथ आफ्रिकेमध्ये मित्रांनो हे केळी असतात, लाल कलरची केळी बघू शकता. साऊथ आफ्रिकेमध्ये तुम्हाला केळी बघायला भेटतील. आणि हे पण तुम्ही लावू शकता मित्रांनो, ही लाल कलरची केळी जाणार, आपण इकडे हिरवी केळी, वेगवेगळ्या साईजमध्ये केळी मित्रांनो, त्याचं तुम्हाला बी भेटेल इथं या रेस कंपनीमध्ये. तर बघू शकता मित्रांनो हे फुलं पण आहेत मित्रांनो अशा प्रकारे. तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या कृषी प्रदर्शनमध्ये. तर आपला भाग थ्री मध्ये आपलं स्वागत आहे.